नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हुबळी येथे कर्नाटक प्रादेशिक तेल बियाणे उत्पादक सहकारी संघाच्या संचालकपदी माजी खासदार आणि जोल्ले उद्योग समूहाचे संस्थापक अण्णासाहेब जोल्ले यांची निवड करण्यात आली आहे. आज हुबळी येथे ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. हुबळी यांच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत बिनविरोध निवडून आलेल्या बेळगावी जिल्ह्यातून माजी खासदार आणि जोल्ले ग्रुपचे संस्थापक अण्णासाहेब जोल्ले, श्री प्रभाकर डब्बनवर आणि श्री दीपक पाटील, बागलकोट जिल्ह्यातून श्री BT Benakatti, Shri Hanumant Gaund Patil, Vijaypur जिल्ह्यातून श्री दयानंद अलगौंड, हावेरीहून श्री जगदीश तंबाकद, धारवाड जिल्ह्यातून श्री मल्लिकार्जुन अक्की सदस्य म्हणून निवड करण्यात आली. निवड झालेल्या सगळ्यांचं शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार आणि अभिनंदन करण्यात आलं. हुबळी तहसीलदार श्री प्रकाश नाशी यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिलं आणि या सगळ्यांचे सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.